मी येताना बघितलं, बऱ्याच ठिकाणी लिहिलेलं आहे, सोहळा निष्ठेचा आणि निष्ठावंताचा. आम्हाला अभिमान आहे, व्यासपीठावर असलेले आम्ही निष्ठावंत आहोत आणि सत्तेच्या पाठीमागे न जाता महाराष्ट्राच्या हितासाठी लढतोय. याचा उल्लेख करत असताना भाई सांगतो, भाजपची भूक एवढी मोठी आहे की बहुमताच्या पाशवी असलेल्या आकड्यावर सुद्धा न थांबता अनेक पक्ष महाराष्ट्रातले फोडले, पण भाई आपल्या घरामध्ये सुद्धा फूट पाडण्याचा प्रयत्न या लोकांनी केला. काही लोक आपल्या स्वार्थासाठी गेली, पण तुम्ही ठाम राहिला. अनेक असलेल्या या महाराष्ट्रातल्या दिग्गज नेतृत्वाचं आदर्श डोळ्यासमोर ठेवून आज हा लाल बावटा या प्रामाणिक निष्ठावंतांच्या बरोबर तुम्ही उभा ठेवलेला आहे.